काव काव आला काव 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 काव.
आला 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 आला. गेला इथून धावत.
अरे आमच्या मामाचा डोला काव.
आणि सरप्राईज दाखवू.
काय? थांबा. अरे बाबा वा, डायरेक्ट हाता पूर्ण ड्रेसिंगच झाले आता. हा, काहीतरी नवीन युनिक.
नवीन युनिकच झाला हे.
बघू.
वाव.
नाही, मस्त वाटतं आई शपथ.
भारी वाटतं ना. आपण कशासाठी गेलात हो? आपण कशासाठी गेलात तिथे?
अरे तू एवढा टाइमपास केला, तू एवढा टाइमपास केला.
काय?
ताई, मी किती चूज केले? फक्त एक.
का?
बघितला आणि दादाने एकच सिलेक्ट केलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज सर्वांना माहिती आहे, आज आहे पितृ अमावस्या म्हणजे काव काव. सकाळी 8:30 वाजता गेलेलो मटण आणायला आणि आलो 9:30 वाजता आणि आता वाजले 10, म्हणजे 8:30 9:30, जवळजवळ एक तास लाईनीला होतो तेव्हा कुठं मटण भेटला. म्हणजे ही जवळपास मला असं वाटलं काय दुसरीच गटारी झाली आज. आणि मॅडम लागले सकाळ सकाळ तयारीला.
तयारी आहे.
एकदाच तीन तीन काय?
हा, एकीकडे चहा ठेवले, तुम्हाला चहा लागतोय ना?
हा, उठलो आधी, सगळ्यांना आधी उठलो. मला माहिती आहे बाबा आज कावकाव आहे, 100% गर्दी असेल मटणावर. आणि
तुम्ही किती 7:30ला गेले ना?
नाही, 7:30ला उठलो, 8:30ला तिथं लाईनीला लागलो कम्प्लीट.
मग? अच्छा. हा.
हां, सो इथे मटण, इथे खाडीतली कोलंबी घेतली छोटी छोटी, आणि इथं आम्हाला चहा आणि सगळा रेडी झाला की मग गावात जाऊ.
गावात म्हणजे हे घेऊन जायचंय.
हा, हे घेऊन जायचं आहे. काल गेलेलो संध्याकाळी गावात, आयोनी आम्ही जायच्या आधीच आम्हाला बोलली तुम्ही या 5 वाजता कंप्लीट, पण तिने 3 वाजता तिचा प्रोग्राम पूर्ण केला. खरं म्हणजे आम्ही गेलो 5 वाजता तर सगळा रेडी. सो काल बोलली मग तुम्ही मटण आणि मच्छी आणा.
मच्छी फ्राय करून आणा.
सो चला, सगळा रेडी झाला काय मग गावात दरवर्षीप्रमाणे काव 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 बायकोचं डोलं खाव.
असं नाहीये डायलॉग आता.
<laughs> हे कशाला काढलाय?
ते बुजायला.
भुजाला काय? आयला बरं आहे. चला, मस्त आता चहा पितो आणि बसतो.
पिया आहे तो पिया.
सगळा रेडी झाला की निघतो.
निघतो. बरं आहे तुमचं.
मग हा बरा आहे. हे सगळा आणलाय सकाळ सकाळ जाऊन दुकानाशी. हे बघा ही कामा. सो चला कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत.
कमल.
हो, चला चला.
आज पण कमल.
चला चला.
हा?
चला, माझं जेवण रेडी झाला तर तुमचं अजून त्या बघ.
चला चला चला. नाही रे.
या नेहमीचा असं आहे, असं नाही का बाबा चल आजच्या दिवशी झालं. नेहमीच आम्ही सगळं बनवून बिनवून मोकली काय चलन.
हा, घरी राहून पण काम करतोय.
अच्छा, तीन डोले आहेत काय? तीन डोले, एक डोला सलून मध्ये ठेवलाय.
तीन डोले. दुसरं कुठं कामाला जायचं असला काय सलून मध्ये लक्ष ठेवायचा.
हा चला, मी डायरेक्ट कुकरच घेतला आणि कोलंबी डब्यात काढून घेतली.
डायरेक्ट.
यो बघा, यो झाड काल काकांनी दिला.
हो, आज बुधवार ना, आज जरा.
चलो.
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 भेटू आता डायरेक्ट थेट गावात आजीबाईकडे.
गावात. <laughs> चला.
चला, इथं कावकावची तयारी चालली सगळी.
आई, कपडा आहे ना आता.
आणि मला आलाय फोन.
एक
आईला सलून
कोणचा आहे का?
काढू सांगा या.
काय बघ, मी काय बोलते तुला.
कस्टमर केअर.
Customer care.
भाताचं मातीन कशी भांडी या त्यावर
नाही नाही, कोणतरी हॅलो बोललं.
राहील.
चला, इथं मांडून घेतात पद्धतशीर.
दे टाकून. झाला.
काव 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 काव, आमच्या आयूचं डोलं खाव. हा, कसं साबूत आहे आयूचं डोलं काय हो?
घ्या.
या या, एक एक वस्तू सगळी का, जितका आहे तितका.
ए चमच आण एक.
काय रे, दरवर्षी सांगायला लागतंय. लाईट गेली.
चमच
काय थांब,
ओ लाईट
चमच आण.
वस्तू सगळा फक्त काराची कुठे आहे?
चमच चमच आणि पटकन चमच.
आता टाकते मी, काढते.
टायमावर लाईट गेली बघ.
ये घे. नाही, अशी जाली आहे का काय?
इकडे घाऱ्या पापड्या नाही पुऱ्या आयोच्या हातच्या, चिंबोरीचा कालवण, कोळंबी फ्राय,
जा बाहेर.
मटन कुठं हाय? मटन टाकला वाटतं.
यो यो.
भात.
नाही, बाहेर लादायला लावल्या का फादरनी. आता वेगळे दोन तीन कुत्रे येतात झोपायला त्या लादीवर.
असं आहे.
आणले तिथं आहे का त्याला आता काय काय आहे?
चला, पद्धतशीर सगळा कार्यक्रम झालेला आहे.
मिक्स भाजी राहिली.
तिथं आहे काय काय आहे? त्या
चिंबोरी,
नाही,
उकटल्या, त्या टाकला सगळा.
उकडलेला अंडा, पुरी,
मग आता काय राहिलेलं आहे?
मिक्स भाजी.
शंकरपाली,
चहा चहा उगत
हा, चहा.
करंदा, अजून काय आहे तो,
करेला टाक. करे करे आता करेला करेला.
खीर, मटन.
आता मिक्स भाजी ती टोपलीन काय आहे?
आयोने बरंच आयटम केलं.
रोज पण त्रास नाही.
या टाकला करंदा टाकला.
भाजी भाजी राहिली.
यो पाणी सोड.
झोपच आहे.
हं, चल.
चल.
चला, बाहेर आलं.
पाण्याचा तांब्या
काव काव काव.
पाणी घेतलं काय? ये दादा, पाणी.
या चला.
चलो रे चलो.
घ्या घ्या घ्या.
आयला पहिल्या बैलांच्या झोंब्या बघायला
चला.
तो बघ आला बघ सुनील.
माझ्या स्टँडवर.
ये.
ए, याला घाल.
ये. काव काव काव.
ये काय समोर एक पत्र करू खांदे
काय काय
हा हा, दिसला दिसला.
दोन आहेत वरती.
दोन आहे.
काय?
एक समोर.
ती कुठं आहे बाटली?
एकावर तिरप.
मस्त मस्त आहे.
काय? काही नाही, सिमेंटचा उपयोग नाही तुम्ही.
आपले धरण नाही तो
हे बघ.
असा डायरेक्ट.
सिमेंटचे आहेत ना शीट.
आपले धरण नाही तो.
सिमेंटची आहे.
पाणी फिरव.
लय गरम होतोय. एक दोन वर्षांनी पडेल.
काव काव आला आला.
आला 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 आला.
काव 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 काव.
गेला इथून धावत.
अरे आमच्या मामाचा डोला काव.
<laughs>
मामा आवाज येतोय.
आणि दरवाजा लाव.
काव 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 काव.
बघलास का फोटो त्याचा?
चला आता येईल बघ.
तू ये, खिडकी लाव. हे बघ.
पेरू
आत्याच आहे बघला.
इथून आत जाईल नाही.
आता आता येईल बघ.
लागल बघ असती.
आवाज नको करू. कावला आला, कावला आला, कावला आला हो.
यो यो यो.
काय बोलू नका, पलट पलट. एक नेऊ दे बस.
तो बघते सगळीकडं, आवाज नाही जाणार.
आवाज जाईल.
खिडकी उघडी, आवाज. हा.
बघते हो कसा सगळी शहानिशा करेल तो.
हा.
सगळं बघल इकडं तिकडं, मग एक घुसलं ना पलट. बघू पाहिलं काय होतं ते. यो ना आला पाहिजे सोबत.
बाबांचा फेवरेट काय आहे?
मटन. आमचा कावका वगैरे झाला आणि हा, आणि आता आलोय मॅडमच्या स्पेशल म्हणजे फेवरेट फेवरेट जागा आहे मॅडमची, खूप फेवरेट.
मस्त फ्रेश झालो, चेंज वगैरे केला. हा, फेवरेट म्हणजे खूप सारे, खूप जास्त आवडीची.
आणि तुम्हाला माहित आहे नवरात्री जवळ आले, जवळ नाही म्हणजे उद्याच नवरात्री आहेत.
<laughs> हा.
मॅडमला एक दिवस हेवी ब्लाऊज घालायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही नो पार्किंग मध्ये पार्किंग केलेले आहे. <laughs> डायरेक्ट काय नो पार्किंग मध्ये पार्किंग केले आणि आलो ते म्हणजे आता आम्ही प्रांसाल.
डायरेक्ट आतमध्ये. सर. आणि झाडं बघा किती भारी लावले.
म्हणजे हिचे जेवढे पण हेवी ब्लाऊज आहेत ते इकडूनच आहेत.
इकडून येतात सगळे.
कुठून कुठून?
इकडून येतात सगळे.
इकडून येतात सगळे.
<laughs>
सो आता नवरात्रीसाठी स्पेशल बघायला आलोत.
झाडं भारी वाटतात ना ती.
भारी वाटत ना, मस्त वाटत एकदम.
हा.
प्रांसाल.
या या, तुम्हाला दुकान दाखवते आतमध्ये कसं आहे.
चलो. मला काय आता चॉईस काय, ओ हा कसा वाटतंय, ओ हा कसा वाटतंय.
हा.
चला इकडं वर्क चालू आहे.
हॅलो.
हॅलो,
हाय ताई. परत आली नाही, परत आली.
कशा आहात? हा? परत आली बाबा, भरपूर स्टॉक आहे.
हा.
हा, ऍक्च्युली
अरे आम्ही तर बघायला आले इथे तर ब्रायडल कलेक्शन बघा,
ब्रायडल कलेक्शन आहे हो.
खूप जास्त आहे सगळं नवीन आहे. बघा, हा नवीनच आहे ना?
हा, न्यू कलेक्शन आहे.
ह्याच्यापेक्षा हा भारी दिसतो. <laughs> नाही रे नाही, हा फिका आहे बघ, भारी आहे ना.
हाय, मस्त आहे.
गोल्डन मध्ये आहे आता. गोल्डन थोडं जास्त ट्रेंड मध्ये आहे ना.
हा, नोव्हेंबर डिसेंबर मध्ये आता आले तर ट्राय करायलाच पाहिजे.
मनात वाटते दहा तरी ट्राय करशील. हा,
तुम्हाला माहिती आहे ना, साड्यांच्या दुकानात गेली तरी साड्या लावून बघते.
तू जास्त लाईट कलर नाही ना यूज करस, पण लाईट कलर बघ, चांगलं वाटेल, भारी वाटतं ना.
भारी वाटते बघा ना,
कधीतरी ट्राय करून बघ.
मस्त वाटते.
पण तू आता घागरा बघणार आहेस का ब्लाऊज?
दोन्ही घालून घागरे बघणार आहे मी.
आमची डील झालेली याची ब्लाऊजची.
ब्लाऊज. हा, आणि आता घागरे घालून तरी बघायला पाहिजेत ना.
<laughs> कधीतरी होती, भाईच्या लग्नाला होतील काम काय.
हे बघा, सगळं नवीन, सगळं नवीन. तवा परत येऊ
हो ना, ते
तिथे पण वरती
तवा काय,
बघ.
सगळे नवीन कलर आहेत.
हा
तेव्हा ताईकडून नवीन नवीन बनवून घेऊ, नाही का ताई?
मग काय?
मस्त ना,
मस्त आहे, भारी कलर भारी आहे ते ना.
ऍक्च्युली सगळे नवीन कलर आहेत वरती.
फुल स्टॉक.
कलर मस्त आहेत बघा ना, भारी वाटतात.
तू सिरियसली ट्राय करणार आहेस?
हा हा हा, नाही घालून बघेन ना
हा, मला वाटलं मस्ती करते का, फोटो काढशील ते वेगळे. हा,
व्हिडिओ.
मी काय बोलते ताई, आमच्यासाठी काहीतरी करा मॅचिंग मॅचिंग असा, म्हणजे कधीतरी.
हा, बोला ना. आहे, आमचं मेन्सवेअर पण चालू आहे आता, दाखवतील आता तुम्हाला.
हा चालू आहे का? अच्छा
आता बघायला पण भेटणार आहे.
अच्छा, म्हणजे मग टेन्शनच नाही. बड्डे असला की मी लहान पोरगा, आई आणि वडील, म्हणजे मॅचिंग मॅचिंग.
लहान मुलांचं पण करून देतात तुम्ही, ते पण करून देतात. हा,
आणि मग लग्न असला तरी नवरा बायकोचा मॅचिंग मॅचिंग.
मॅचिंग.
बरं आहे, चला. म्हणजे मेन्स आताच चालू केला ना?
हा, आत्ताच केलं.
ठीक आहे.
गाऊन तुमको डायरेक्टली शादी में लेके
मी हा पण घालणार आहे, हा पण घालणार आहे.
हा, मी जरा शायनिंग मारत होतो आरशासमोर.
चला.
अरे बाबा, आणलं पण <laughs> सांगायला पण नाही लागला.
त्यांना आवाज गेला तरी लगे आतमध्ये गेले आणि घेऊन आले.
<laughs> मला वाटलं 2 मिनिटासाठी गायबच झाली. मिस इंडिया. चलो अभी सुरुवात काय,
हा,
चॉईस कर फक्त चॉईस.
कोणता बघू ताई?
जैसे ये वाला ये दिखा सकते हैं.
हा,
इसका इसका दूसरे दुपट्टा के लिए सब एक ही बैग में.
लगेच असा हे करशील ना, सिलेक्ट करून बाजूला ठेवशील ना?
कधीसाठी नाही.
मग आता लग्न वगैरे चालू झाली.
हा,
हा, नवरात्री झाली का लगेच लग्न.
आता मी अजून ताईंना सांगेन मला असा पाहिजे तसा पाहिजे.
ही आता खूप जास्त ट्रेंड मध्ये आलंय कलर.
अच्छा, हे का? हा हा हा,
हा, तू सरळ माझ्याकडे बघ.
बरोबर.
हा, ओके, परफेक्ट.
मस्त वाटतंय
हा,
हे. आता सध्या याचा ट्रेंड चालू आहे का ताई?
हा,
वाव, भारी वाटते ना.
भारी वाटतंय.
लवकर
ते परफेक्ट लावणार.
अच्छा, म्हणजे हा रेडी नाही, ऑर्डर प्रमाणे.
रेडी नाही हा. हा, आणि हा डेमो पीस आहे.
Demo piece, okay.
जर तुम्हाला असा म्हणजे पाहिजे असेल कोणाला तर ह्याची एक महिना अगोदर ऑर्डर द्यायला लागते.
अच्छा,
सेम टू सेम बनवून.
समजला समजला. म्हणजे 20 दिवस तरी अगोदर द्यायलाच लागेल ऑर्डर.
हा हा.
मस्त वाटते पण.
टोपली थोडीशी खाली करा. इथून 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 साईड. हा,
जाऊ दे, आता विजय काकांच्या पोराचं लग्न आलाय, आजच चॉईस करून जाऊ आपण.
निक्याच्या लग्नाला. हा हा ना,
हा मग
छान वाटतंय ना.
मस्त वाटते.
तुला राऊंडिंग करता येईल?
हा.
अरे वा.
एक झाला, एक होत नाही तर लगेच दुसरा. आज काय खैर ना, आज दिवसाची रात्र होणार आहे आज.
एक मिनिट, दुपट्टा निकालवाते पहले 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 दुपट्टा निकाल के लेके हाँ.
हा,
कसं आता असल्यामुळे मी साड्या पण माहिती नुसतं लावून लावून बघेन.
नाही तर आज दिवसाची रात्र होईल. हे बघा, बाहेर दिवस आहे.
होईल.
हा, स्टाईल काय ये बाबूराव का स्टाईल है और ये भक्ती ठाकूर का स्टाईल है.
स्टाईल स्टाईल में रहने का.
कशी? हा हा पण नवीनच आहे ना?
हा, सगळं नवीन कलेक्शन आलंय.
हा, अरे सर्व नवीन आलाय, टोटल न्यू आहे. मस्त वाटतंय आपण. लग्नात म्हणत वाटते नवरीच्या पेक्षा तू दिसशील भारी
सब नया नया डिजाइन है
हा हा,
लग्नात. नवरीच्या पेक्षा तुझा लुक असेल भारी.
दिसायलाच पाहिजे ना.
नया नया डिजाइन
लगाओ.
पलाट. <laughs> तेरा ध्यान किधर है, तेरा हीरो इधर है. मस्त वाटते एकदम. अच्छा, अभी एक एक के ऊपर एक, एक के ऊपर एक.
थोड़ा ऐसे घेर नहीं दिख रहा है. आप पीछे मतलब थोड़ा उसको आगे करो.
ताई मस्त मागून सांगतात. <laughs>
हाँ, बाकी ऐसे, हाँ, ऐसे पहनने में देखो, अभी परफेक्ट दिख रहा है.
अच्छा.
हाँ, ऐसे और लो अभी.
ब्रायडल सेट आहे हा.
ब्रायडल, हा ब्रायडल साठी. मग तू काय चॉईस करणार आहेस?
थांबा, आत्ताच तर कुठं चालू झालाय, नाही का ताई?
हा,
पण आज चॉईस करूनच जाणार है ना.
हो.
आज चॉईस करूनच जा.
आम्ही आमचं जस्ट एक न्यू गोडाऊन ओपन झालंय, तिथे नेतोय तुला.
आणि मग
चालेल चालेल.
तिथे पण तुला खूप सारं कलेक्शन आवडेल.
अजून तिकडे जाऊन बघायचंय.
बाबा बाबा, सगळा नवीन ना, लेटेस्ट.
ये डबल दुपट्टे का है.
आपण आले आले आपले डोले झोंबले बघा, कारण हे नवीन आलेलं ना.
चोमले, हा नवीन सगळं आलंय.
ब्राईडसाठी हे दोन दुपट्टा असतात.
अच्छा, ब्राईड साठी दोन दुपट्टे ना.
हे हा असं पकडा.
आप देखिए कैसे लगेगा.
कशी दिसते?
कशी दिसते? एकदम भारी.
पैसे मारो उसमें बॉक्स बैठने वाले
हा रस्ट कलर आहे.
रस्ट का? हा पण कलर मस्त वाटते.
रस्ट म्हणजे तू बोलतो ना गंजाला तो कलर कसा असतो,
हा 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 नाही, मस्त वाटते पण समोरून हा कलर आहे ना गंज, पण काहीतरी नवीन युनिक.
बट रेड मध्ये आहे. हा,
हा कलर बघितलाच नाही गुड्डू, सिरियसली.
ना इकडे
हा बघ, हा कलर बघितलाच नाही मी पण, पहिल्यांदाच बघतो.
म्हणजे आम्ही हेच ट्राय करतो की काहीतरी नवीन द्यायचंय ब्राईडला.
नवीन, हा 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 नवीन आहे, नवीन खरंच.
मला आता ते वाले पण काढा,
नहीं, ऊपर से लगा सकते हो, चलिए ऊपर से वो अच्छा दिखेगा.
कुठले
ते वाले तिकडे ते पिकॉक.
यहाँ पे पैक होता है, ऐसे राउंडिंग होता है आराम से ऊपर से.
ठीक है, चलेगा, आप लगा दीजिए. हाँ, मस्त दिख रहा है ऐसे.
हा, हे स्लीव्ह साठी आहे बघ.
ना?
नहीं नहीं, ये आगे के लिए है.
हा, ये आगे केले.
अच्छा है ना, कैसे लोगे? ठीक है, तो फिर आप वैसे ही लगे जैसे अभी लगा रहे हैं.
आता शायनिंग मारेल बघा, आता शायनिंग मारेल, आता शायनिंग मारेल. ही बघ. <laughs>
छान वाटतं ना?
मस्त वाटतंय. तिचा आलेपासून डोला होता, तो काढला शेवटी तिने. हा रेडी आहे का? ये रेडी आहे का?
हा
ये रेडी आहे?
हा, पण फ्रेश पीस भेटेल.
फ्रेश पीस. हा
हा, त्यासाठी.
ये डेमो है आपको।
हा डेमो आहे. हा हा,
हाँ, ये डेमो है, दूसरा आप पीस आपको नए मिलते हैं उसको।
मस्त मोर,
नुसतं मोर भारी वाटतात ना.
मस्त मोर. हो
नुसतं मला तिथं दिसत होता, मला तो बघायचा, तो बघायचा.
वो एडजस्ट टाइम होगा ऐसे
बाबा बाबा, नुसता घालून बघते, नुसते घालून बघले.
हौस तर झाली पाहिजे.
हाऊस तर झाली पाहिजे. हा लग्नाने एकच घालायचं काय? इथं सगळं घालून बघत.
दोनों चीज में मिलेगा
खुशी बघा, खुशी, नुसती खुशी चेहऱ्यावर. हा? बघला, नवऱ्याने चहा ठेवायला सांगला तर तोंड बारीक करेल, पण घागरं घालायला हौस बघा.
छोड़ देखिए,
हम्म.
काय रे, नवऱ्याने चहा ठेवायला सांगला तर तोंड बारीक करील,
हा? कधी हो?
पण आता बघ हाऊस.
इश्श.
<laughs>
तुम्ही राऊंड करू का?
वाव, हा पण मस्त वाटते ना. आणि मेन म्हणजे काय झालं माहितीये, तू जी टी शर्ट घातलीस ना, हा
हा, तिथं मॅचिंग झाला ना. आणि सरप्राईज दाखवू.
काय थांबा, अरे बाबा वा, डायरेक्ट हाता पूर्ण ड्रेसिंगच झाले आता.
थांबा. हा, नवीन युनिकच झाला हे.
हा काहीतरी नवीन युनिक बघू
वाव,
ना, मस्त वाटत. आई शपथ,
भारी वाटतं ना.
एक नंबर ना,
खाली टेबल दे देना।
मस्त वाटते ना खरंच, सिरियसली भारी वाटते.
हा
हे याच्यावरच बनवलंय ना खास
हा,
जी,
ड्रेसिंग वर सेट आहे पूर्ण.
म्हणजे सेट आहे तो.
और भी है, कलर में भी है, जो मैरून शेड है, पिंक शेड है, उसमें भी
हा.
अच्छा,
है।
अच्छा.
आणि हे ह्याचे चार्जेस नाही
हो.
याच्यावर. मस्त वाटते.
छान वाटतं ना.
मॅडमचे लेहेंगे घालून झाले, आता गाऊन एक नंबर ना.
वाव, भक्ती बोल. कसं आहे?
बड्डेचा कसा होता? बड्डेचा तसाच आहे सेम,
बर्थडेचा पण खूप मस्त होता, तो पण मी इथूनच घेतला.
इथूनच घेतलेला बड्डेचा गाऊन.
उनके हिल्स लेने की जरूरत नहीं, हिल्स लगेंगे.
हा पण भारी आहे.
सगळा मांडव झाडून काढू.
टोटल काय
नहीं, हिल्स हिल्स लगते.
हिल्स लागतील. वाव, ही स्टाईल भारी आहे एकदम फोटोशूट साठी
परी
हा ना.
भारी वाटते, भारी. 3 तासाच्या अथांग मेहनतीनंतर म्हणजे बघितलं असाल किती घागरे चेंज केले. गाऊन तर एकच घातला, त्याच्यानंतर 2 घातले, पण ते ब्लॉग मध्ये मी दाखवले नाही. एवढ्या मेहनतीनंतर मॅडमला एक चॉईस आला, तरी
एक.
मेजरमेंट द्या, मी तुम्हाला जॉईन
हो हो चालेल.
पण कन्फ्यूज, गाऊन घेऊ
कन्फ्युज.
एल्बो कहाँ है?
घागरा घेऊ,
हा एल्बो तर हा.
तरी पण कन्फ्यूज ना, गाऊन घेऊ का घागरा घेऊ.
हा, ते पण मी ताईला बोलले दोन वस्तू घ्यायच्या आहेत आणि मग एक वस्तू कन्फर्म झाले, एक वस्तूसाठी कॉल करणार आहे.
तर हा कॉल करणार आहेत, माप घेऊन ठेवतात.
माप घेऊन. हो.
चला बाबा, 3 तास,
3 तास लागले ना? किती वाजले?
3 तास कंप्लीट.
किती वाजले?
3ला आलो,
ओ, 6 वाजले.
6 वाजले, 8 मिनिटं आहेत चला, म्हणजे माप घेता घेता 6 वाजतील, निघून जातील.
बोलता बोलता ते निघून जात.
सो चला, मस्त कलेक्शन मस्त आलाय हो, भरपूर कलेक्शन आलाय.
खूप सारा कलेक्शन आलंय आणि सगळं नवीन नवीन आहे. भारी भारी आहे.
बर्थडेसाठी, लग्नासाठी, ब्राईड लुक, फोटोशूटसाठी बिंदास या, प्री वेडिंगसाठी
हा, प्री वेडिंग, लग्न येत असेल तर प्री वेडिंग साठी.
बिंदास विजिट द्या प्रान्सल.
माणसं.
मी कॉन्टॅक्ट वगैरे देतो स्क्रीनवर, नक्की विजिट द्या.
हाथ नीचे कीजिए, हाथ खाली करो.
कधीपासून नुसतं माझंच चाललेलं, हिला हे आवडलं, ही हे ट्राय करते, ही ते ट्राय करते आणि 3 तास झाले, 4 तास झाले. आणि आपण कशासाठी गेलात हो? आपण कशासाठी गेलात तिथे?
अरे तू एवढा टाइमपास केलास, तू एवढा टाइमपास केलास.
काय?
ताई मी किती चूज केले? फक्त एक
<laughs>
एकच रोज बघितला आणि दादाने एकच सिलेक्ट केलं.
एक बघितला भाई, जास्त टाइमपास नाही काय, फक्त एक बघितला, ते पण तुम्ही लग्नात बघाल.
हा, बघाल हो. स्ट्रेट काय? <laughs> एक साथ सावधान.
सावधान.
चला.